नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे, नाव सांगा आपलं.
किसन बाबुराव गावडे.
किसन बाबूराव गावडे. आपली ज्योतीची फवारणी होऊन किती दिवस झाले?
आज 10 दिवस झाले.
10 दिवस झाले. प्लॉटला पहिला काय काय प्रॉब्लेम होता?
पहिला काजळी, लाली आणि खसलेली पानं.
आकाशली होती. फवारणी होऊन प्लॉट कसा झाला?
जागेवाला एकदम चांगला.
जागेवाला.
हाईट वाढली.
हाईट वाढली म्हणजे प्लॉट एकदम चांगला झाला.
चांगला झाला.
किती दिवसात तुम्हाला प्लॉट सुधारल्यासारखा वाटला?
सातव्या दिवशी.
सातव्या दिवशी. रिझल्ट कसा वाटला?
एकच नंबर.
एकच नंबर वाटला. तुम्ही आता दुसरी फवारणी घ्यायला आलेली आहे. पहिली फवारणी किती रुपये झाली होती 8 टाक्यांची?
1300.
पहिली फवारणी बघा किती रुपयाची झाली होती?
1300.
1300 रुपयामध्ये पहिली फवारणी झाली होती. आता दुसरी फवारणी आपण 1650ची देतोय. 8 टक्के ज्योतीचे होतात. ज्योतीची व्हरायटी आज रोजी तुम्हाला प्लॉट तुमचा दळमळीत वाटतोय का एकदम छान वाटतोय?
छान वाटतोय.
तुम्ही रिझल्टला समाधानी आहात का?
हा.
आता तुम्ही कुठून आलेले आहेत?
बावडी.
बावडीवरून आलेले. रिझल्ट योग्य वाटलाय?
योग्य.
धन्यवाद मित्रांनो. किसन बाबूराव गावडे. आपली ज्योतीची फवारणी होऊन किती दिवस झाले?
आज 10 दिवस झाले.
10 दिवस झाले. प्लॉटला पहिला काय काय प्रॉब्लेम होता?
पहिला काजळी, लाली आणि खसलेली पानं.
आकाशली होती. फवारणी होऊन प्लॉट कसा झाला?
जागेवाला एकदम चांगला.
जागेवाला.
हाईट वाढली.
हाईट वाढली म्हणजे प्लॉट एकदम चांगला झाला.
चांगला झाला.
किती दिवसात तुम्हाला प्लॉट सुधारल्यासारखा वाटला?
सातव्या दिवशी.
सातव्या दिवशी. रिझल्ट कसा वाटला?
एकच नंबर.
एकच नंबर वाटला. तुम्ही आता दुसरी फवारणी घ्यायला आलेली आहे. पहिली फवारणी किती रुपये झाली होती 8 टाक्यांची?
1300.
पहिली फवारणी बघा किती रुपयाची झाली होती?
1300.
1300 रुपयामध्ये पहिली फवारणी झाली होती. आता दुसरी फवारणी आपण 1650ची देतोय. 8 टक्के ज्योतीचे होतात. ज्योतीची व्हरायटी आज रोजी तुम्हाला प्लॉट तुमचा दळमळीत वाटतोय का एकदम छान वाटतोय?
छान वाटतोय.
तुम्ही रिझल्टला समाधानी आहात का?
हा.
आता तुम्ही कुठून आलेले आहेत?
बावडी.
बावडीवरून आलेले. रिझल्ट योग्य वाटलाय?
योग्य.
धन्यवाद मित्रांनो.